नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. बृहमुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी एकशे सव्वीस घाटकोपर पश्चिम विधानसभा क्षेत्रातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या डॉक्टर अर्चना संजय भालेराव यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. दादर येथील वसंत स्मृती भाजपा कार्यालयात हा पक्षप्रवेश भाजपा मुंबई अध्यक्ष आणि नामदार अमित साटम यांच्या उपस्थितीत तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पार पडला. यावेळी बोलताना अमित साटम म्हणाले, आता मुंबईमध्ये पूर्वीची शिवसेना राहिली नाही. त्यांनी आता हिंदुत्व पूर्णतः सोडून दिलेलं आहे. यांचा रंग बदललेला आहे. आता भगवा यांचा रंग राहिलेला नाही. त्याची नीती बदलली आहे आणि आता त्यांना मुंबईला पाकिस्तान करायचं आहे. मुंबईमध्ये महापौर यांना खान करायचं आहे. त्यामुळे या सगळ्याला कंटाळून यांचे शिवसैनिक त्यांची साथ सोडून मुंबईच्या विकासाला साथ देताना दिसत आहे. दरम्यान या पक्षप्रवेशाच्या वेळी मनोज कोटक, आमदार राम कदम, मुंबई सरचिटणीस आचार्य पवन त्रिपाठी आणि राजेश शिरवडकर, श्वेता परुळकर हे उपस्थित होते. Arun Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.